रक्षाबंधनासाठी गावाकडे घेऊन येणाऱ्या कारच्या अपघातात बहीण भावाचा मृत्यू. पंढरपूरहून मंगळवेढा आपल्या घराकडे जात असताना वाटेतच बहीण भावावर काळाने घाला घातला. या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यासह मंगळवेढा तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. पंढरपूर मंगळवेढा मार्गावर गोपाळपूर हद्दीत स्विफ्ट कार व एका आयशर टेम्पो यांच्यात झालेल्या भीषण अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये मयत रोहित तात्यासाहेब जाधव वय वर्ष 25 व त्याची बहीण ऋतुजा तात्यासाहेब जाधव वय वर्ष 19 अशी मृत्यू झालेल्या बहीण भावाची नावे असून दोघांचेही मृतदेह पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. ऋतुजा जाधव ही मुलगी पुणे येथे शिकत असून आज सोमवारी साजरी होणाऱ्या रक्षाबंधनासाठी ती एसटी बसने प्रवास करीत होती. ती एसटी बसने पंढरपूरला आली. यामुळे भाऊ रोहित जाधव हा आपल्या बहिणीला आणण्यासाठी मंगळवेढाहून पंढरपूरला आला होता. पंढरपूरहून मंगळवेढा म्हणजे आपल्या घराकडे जात असताना वाटेतच काळाने घाला घातला. पंढरपूर बस स्थानकातून आपल्या बहिणीला घेत MH 13 BN 6649 या क्रमांकाची स्विफ्ट कार घेऊन मंगळवेढ्याकडे जात असताना गोपाळपूर गावच्या 2 किलोमीटर पुढे कासरमाळा या ठिकाणी समोर येत असलेल्या RG 36 GA 7971 या क्रमांकाच्या आयशर टेम्पो व स्विफ्ट कारची समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये स्विफ्ट कार चक्काचूर झाला. हा अपघात इतका भीषण होता की या कार गाडीतच बहीण भावाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी ही घटना घडल्याने संपूर्ण जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या निधनाची वार्ता कळताच मंगळवेढा शहरासह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ए अरे, एक बाजूला गेला, गाड्या जाऊ द्या.
गोपाळपूर पुढच्या पुढे येत आहे जरा कोणी अपघात झाला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.